Panhala गडावरती जर फिरायला आला, तिथे एक घर आहे, तिथे घरामध्ये जेवण एकदम जबरदस्त असं बनवून देतात. Panhala गडावरती असलं मस्त वातावरण झालं की नुसतं पाऊस आणि धुकं. वा, ह्या घरगुती खानावळला तुम्हाला आधीच फोन करून ताटाप्रमाणे ऑर्डर देऊन ठेवावं लागते. प्रकाश मेटके यांच्या इथं जेवण इथं जबरदस्त मिळते असं टीप आल्या आणि बघूया कसा विषय आहे काय काय. तुम्ही पण या, तुम्ही पण या, आम्ही सांगतो जेवण कसं आहे, त्यानंतर या. प्रकाश मेटकेंची घरगुती खानावळ म्हणून इथे फेमस आहे. अशी घरामध्येच बसण्याची व्यवस्था आहे, बाहेर असं जेंट्स वगैरे आणि फॅमिली जर असेल तर आतमध्ये मस्तपैकी व्यवस्था आहे. आहे का ओके दादा?
मस्त.
आपण दुपारीच दोन ताटाची ऑर्डर देऊन ठेवली, चिकन ताट आणि मटन ताट आणि चिकन प्लेट एक्स्ट्रा, आणि लिमिटेडच ऑर्डर घेतात, त्यामुळे क्वालिटी जबरदस्त मिळते. मग काय केली सुरुवात लिंबू चाळकडे पिळून. पांढरा रस्सा मारल्या मारल्याच मन एकदम तृप्त झालं, काय पाहिजे अजून. तांबडा रस्सा तर एकदम क्वालिटी म्हणजे एकदम करंट करंट बसलाय. ही आपली मटन प्लेट आहे, ही आपली चिकन प्लेट आहे. चिकन प्लेट आपण एक्स्ट्रा घेतल्या. कसा आहे कम्प्लीट गाबा. आहा, मटन पण एकदम लुसलुशीत आणि शिजले पण एकदम भारी. असं गरमागरम रस्त्यात बुडवायचा आणि द्यायचा दणका. वा, आणि चिकनचा गरगरीत गाबा. अरे खातो की थांब बाबा. असं बाहेर मस्त पावसाचं वातावरण, त्यात असं गरम गरम रश्श्यात बुडवून खायची मजाच वेगळी. चपाती तर होती एकदम पातळ लुसलुशीत आणि अनलिमिटेड मसाले भात. जेवण एकदम घरगुती असलं की नाही म्हणजे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही याच्यामध्ये. लिमिटेड thali करतात, त्यामुळे बघा फोन नंबर देतो, मिळालं तर मिळालं.